नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
सुषमा अंधारे सारख्या महिलेच्या आरोपावर उत्तर देणार नाही असं म्हणत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदार संजय गायकवाड यांनी फटकारलं आहे. तर सती सावित्री सारख्या महिलांनी आरोप केले तर उत्तर देतो असे संजय गायकवाड यांनी म्हणत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यावर खोचक टीका करत निशाणा साधला आहे. दरम्यान शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी जी अत्यंत घाणेरडी भाषा वापरली ती अजिबात समर्थनीय नाही. छगन भुजबळ हे मंत्री आहेत, त्यांना अशी भाषा वापरणं किंवा कोणत्याही व्यक्तीबद्दल अशी भाषा वापरणं हे चुकीचं आहे. लोकप्रतिनिधी इतकी गलिच्छ भाषा वापरत असेल तर एकनाथ शिंदेंनी बेलगाम झालेल्या आणि मुजोर माजोरडेपणा करणाऱ्या आमदारांना लगाम घालण्याची गरज आहे, असं वक्तव्य ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी करत मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केला आहे. मुंबईतील शाळेतून धक्कादायक प्रकार उघड झाला होता. शाळेतील सुरक्षा रक्षकाने चक्क चार वर्षीय मुलीचे लैंगिक शोषण केलं होतं. तिच्या चॉकलेट देण्याच्या बहाण्याने बाथरूममध्ये नेलं आणि लैंगिक शोषण केलं. या प्रकरणात त्या सुरक्षा रक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला, त्याला अटकही झाली. परंतु या प्रकरणात शाळेतील काही लोकांचा सहभाग आहे, त्यांच्यावर कारवाईची मागणी करत सोमवारी पालकांनी आंदोलन केलं. अखेर या आंदोलनानंतर मुलीच्या लैंगिक शोषणाची तक्रार न केल्याने मुख्याध्यापक, दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्यावर पॉक्सो कायद्याची कलमे देखील लावण्यात आली आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात केलेल्या एका वक्तव्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात वाद सुरू आहे. अजित पवार यांनी भाषण करताना कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की शेवटची निवडणूक आहे असं सांगतील आणि भावनिक आवाहन करतील, पण तुम्ही त्यांना बळी पडू नका. तसेच शेवटची निवडणूक कधी येईल हे मला माहित नाही असं अजित पवार म्हणाले होते. त्यांच्या याच वक्तव्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सडकून टीका केली आहे. ज्या माणसाने तुम्हाला राजकारणात आणलं, ज्यांनी तुम्हाला मांडीवर बसवलं, त्या शरद पवारांचं शेवटचे भाषण म्हणताय म्हणजे तुम्हाला पाषाण हृदयही म्हणता येणार नाही. पाषाणालाही पाझर फुटतो, पण तुम्हाला माया आपुलकी काहीच राहिलेली नाही. तुम्ही भावना शून्य झाला आहात अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.